प्रकाशा येथील सर्वोदय विद्या मंदिरात आषाढी एकादशीचा उत्साह, विठ्ठल नामाची शाळा भरली. आषाढी एकादशीनिमित्त प्रकाशा येथील सर्वोदय विद्या मंदिर विद्यालयात आज विठ्ठल नामाचा गजर करत पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. या सोहळ्यामुळे संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. विद्यालयाने आषाढी एकादशीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि रुक्माई यांची वेशभूषा केली होती, तर काही विद्यार्थी पांढरा कुर्ता, डोक्यावर गांधी टोपी, गळ्यात तुळशीची माळ आणि कपाळावर बुक्का लावून दिंडीत सहभागी झाले होते. मुलींनीही पारंपरिक मराठी पेहराव करून डोक्यावर तुळशी घेऊन या रॅलीत सहभाग घेतला. सजावलेल्या ट्रॅक्टरवर विठ्ठल आणि रुक्माई यांना उभे करण्यात आले होते, तर सजवलेल्या पालखीत विठ्ठल, रुक्माई मूर्ती, ज्ञानेश्वरी, तुळशी आदी ठेवण्यात आले होते. या पालखीचे पूजन संस्थेचे संचालक दिलीप लिमजी चौधरी आणि हरिदत्तू पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेचे प्राचार्य एस एस पाटील आणि उपमुख्याध्यापक डी टी चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षक भालचंद्र चौधरी, प्राथमिक मुख्याध्यापक मनोज पाटील, सर्व शिक्षकवृंद आणि कर्मचारी वर्ग यांनी या रॅलीत सक्रिय सहभाग नोंदवला. विठ्ठल नामाचा गजर करत निघालेली ही पांडुरंगाची वारी गावाच्या मुख्य मार्गावरून फिरली. गावाच्या मुख्य चौकात लेझिम नृत्य सादर करण्यात आले, ज्याला ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. ही वारी श्रीराम चौक, सद्गुरू तोताराम महाराज मंदिर, छोटे बालाजी मंदिर, मुक्तेश्वर मंदिर चौक, भैरव चौक, सोनार गल्ली, गांधी चौक, भूताताळी मार्गे पुन्हा शाळेत परतली. मिरवणुकीनंतर शाळेत विठ्ठल नामाची शाळा भरली. या अनोख्या उपक्रमानंतर विद्यार्थ्यांनी आपापल्या वर्गात बसून पुस्तकांचे वाचन केले, ज्यामुळे खऱ्या अर्थाने विठ्ठलाची शाळा भरल्याचे चित्र दिसत होते. शाळेचे कला शिक्षक नरेंद्र गुरव यांनी शाळेच्या मुख्य फलकावर विठुरायाचे सुंदर चित्र रेखाटले होते, जे सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. इयत्ता पहिलीपासून ते बारावीपर्यंतचे सर्व विद्यार्थी या सोहळ्यात सहभागी झाले होते. रिमझिम पावसात निघालेल्या या विठ्ठल वारीला प्रकाशा ग्रामस्थांनीही मोठ्या उत्साहात दर्शन घेऊन सहकार्य केले. E Marathi news, Narendra Gurav sir, Prakasha.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.